हॅलो हॅलो, हाय. मी आता chicken बनवते, तर तुम्ही बघू शकता. मी मसाला तयार केलाय आणि आता मी मसाला हे करते, भाजून घेते.
मसाला कशी भाजती दाखव.
म्हणजे मसाला तयार झालाय. आता चिकनची भाजी करायला चालू झाली. हा मसाला मस्त आधी भाजून घ्यायचा, मग त्याच्यामध्ये chicken टाकायचं. chicken पण छान असं स्लो गॅसवर हे करायचं, मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं.
आणि ब्लॉग बनवायच्या वेळेस थोडासा आवाज जोरात काढायचा.
काढायचा. जा तिकडं, मी नाही आता करत सारखं सारखं.
बोल की, चालू आहे व्हिडिओ.
नाही, काय करते.
सांग काय करती तू?
हे आता तिखट.
जोरानं सांग.
तिखट तिखट.
हा, तिखट अजून.
हे तिखट मसाल्यामध्ये टाकायचं, म्हणजे असं छानशी भाजी तिखट टाकायचं.
एवढं तिखट घ्यायचं आणि बाथरूमला पळायचं.
नाही हो, तुम्हाला असं
एवढं पण तिखट करू नको
नाही.
की बादली घेऊन हागायला जावं लागेल.
नाही नाही, तिखट नाही लागत, खरंच नाही लागत. पण ते काय करत कसं त्यानुसार बस.
हे आता तिखट टाकलंय. तर पूनम आज chicken बनवतीये, बघू शकता तुम्ही. तर ब्लॉगला कंटिन्यू कराल मी. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. लाईट गेली.